नुकताच दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागला. मी ज्या शाळेमध्ये शिकली त्या भिवापूर एज्युकेशन सोसायटी हायस्कूलमध्ये आर्ट्सला सादिया शेख या मुलीनी सत्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी पर्सेंटेज, तसंच वनश्री कोलते आणि सलोनी चट्टे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भीमादेवी नवयुवक क्रीडा मंडळचे अमोल वारजूरकर सर व इतर खेळाडू उपस्थित होते. तसेच मोमेंट एकवीसचे सन्माननीय पदाधिकारी, गट ग्रामपंचायत नक्षीचे युवा सरपंच अनिकेतजी वराडे सर, ब्राईट एज फाउंडेशनचे सन्माननीय निलेश नन्नावरे सर, लोकमत दैनिक पत्रकार शरदजी मिरे सर, तसेच भिवापूर एज्युकेशन बॉईज हायस्कूलचे मुख्याध्यापक वैभव समर्थ सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बनसोड सर तसेच आभार प्रदर्शन प्राध्यापक चव्हाण सर यांनी केले. सर्वांनी गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यासाठी खूप शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला उपस्थित राहून मला फार आनंद झाला.